गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ थोडी वेगळी असणार आहे. सर्वात प्रथम तर आज 1 मे आहे, तर सर्वांना 1 मेच्या हार्दिक शुभेच्छा व कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व तसेच आज 1 मेच्या दिवशी आमची ॲनिव्हर्सरी आहे, तर ही 11वी ॲनिव्हर्सरी आहे. पण आजचा व्हिडिओ आम्ही कदाचित बाहेर गेलो तर जाऊ, पण सांगता येत नाही. पण ही व्हिडिओ थोडीशी वेगळी असणार आहे, ह्याच्यामध्ये मी काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला वेगळं बघायला मिळणार आहे. तर असेच व्हिडिओमध्ये राहा आणि बघूया माझी बायको काय करत आहे. किचनमध्ये आता जाऊया आपण. हा आमचा असा किचन आहे आणि माझी मिसेस, तुला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. 11 वर्ष पूर्ण झाली, कसं वाटतं तुला माझ्यासोबत 11 वर्ष राहून?
Thank you. छान वाटतंय.
नक्की खरं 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 सांग, खरं खरं सांग.
आणि अशीच कायम साथ असावी. खरं खरंच सांगते.
हां, आणि काय
अशीच कायम साथ असावी.
देणार? हा देणार. चला आता आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहूया. एक तुम्हाला जी गोष्ट मला दाखवायची आहे ती मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, अशीच कंटिन्यू. तर ही आहे पत्रिका, म्हणजे 11 वर्षापूर्वीची. ही माझ्या मिसेसच्या इकडची आहे. ह्याच्यावरती बघा तुम्ही नाव वाचू शकता, सुप्रिया विशाल आहे. बघा तारीख पण ह्याच्यावरती आहे, 1 मे 2014 रोजी दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनी आमचं लग्न होतं. आणि ही अशी पत्रिका आहे त्यांची, सांभाळून ठेवलेली आहे आम्ही. आणि ही अशी पत्रिका आहे, सगळ्यांची नावं वगैरे आहेत. आणि माझी ही त्यांची छोटी आहे, आमची पत्रिका बघा केवढी मोठी आहे. एवढा अख्खा मोठा A4 size page असतो तेवढा पेज आहे. हे सगळ्यांची इथे नावं आहेत अशी. आणि लग्न माझं इथे होतं, म्हणजे माझे जे घर आहे तिथेच लग्न होतं. आणि तेच आमच्या दादाच्या मामाच्या लग्नाला यायचं. आणि अशी ही मोठी पत्रिका. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी असे अल्बमही काढलेले आहेत माझे, ते मी तुम्हाला दाखवतो. हा जो अल्बम आहे ना, हा अल्बम मला पहिला फोटोचा खूप शौक होता, आता मी फोटो जास्त ठेवत नाही. हा अल्बम मी माझ्या हाताने स्वतः बनवलेला आहे. जरा काढ ह्याच्यातनं, बाकी सांभाळून ठेवलेला आहे हा अल्बम. त्याच्या आधी आहे ना तो छोटा अल्बम तुम्हाला दाखवतो, तो अल्बम पहिला बघून घ्या. तो अल्बम म्हणजे त्याच्यात एवढे जुने फोटो आहेत ना की मी सर्व फोटो सांभाळून ठेवायचो. हे मी स्वतः आणलं होतं बाहेरून. आणि हे बघा, हे माझे दोघं भाव आहेत, हा मनीष आणि हा सागर. बघा असे त्यावेळेस लहानपणीचे फोटो आहेत. ही माझ्या आत्याची मुलगी गुलाब, हा मनीष बघा, हा पण मनीषच आहे, खूप लहानपणीचा फोटो आहे. हे बघा पोलीस मिलिटरी कपडे घातलेले. आणि ही माझी मामी 2 नंबर, आणि ही माझी बहीण जी आता ह्या जगात नाही आहे, पण तिचा फोटो आहे माधुरीचा. त्यानंतर हे असे सगळे फोटो आहेत, खूप जुने जुने फोटो आहेत.
ही माझी लास्ट नंबर मामी, ही जयश्री. बघा त्यावेळेस कसे दिसायचे, आता खूप चेंजेस झाले आहेत. हे सगळे लहानपणीचे फोटो आहेत. हा माझा मामा लास्ट नंबर निलेश घाणेकर. असे सगळे लहानपणीचे सगळे फोटो आहेत. हे बघा माझी मम्मी पप्पा खूप अगोदरचे आहेत, जुने. बघा हा एक फोटो तर खराबच झाला. हे मामा मामीचं लग्न असताना पप्पांनी त्यांना टाकी गिफ्ट केली होती. आता ह्याच्यात कदाचित मी नसेन ह्याच्यामध्ये. हां, हे बघा आमचा फॅमिली फोटो लहानपणीचा, पप्पा, मम्मी, सागर, मनीष आणि हा मी. बघा कसा दिसायचो, हेअरस्टाईल बघा <laughs> एकदम वेगळाच दिसायचो. आता मी तुम्हाला माझा अल्बम दाखवतो जो मी स्वतः क्रिएट केलेला आहे. म्हणजे हे सगळे जे फोटो आहेत ना, हे सगळे मोबाईलमध्ये मी काढले होते सगळे. वा, पहिला एकदम विचित्रच राहायचो, म्हणजे आता काय म्हणता येईल टपोरी टाईप राहायचो, पण चांगलं वाटायचं. म्हणजे असं हातामध्ये बघा मी असं रबड वगैरे घालायचो असे. आता नाही जमत, आता प्रोफेशन माझं चेंज झालेलं आहे त्याच्यामुळे. हे बघा हे सगळे फोटो आम्ही मोबाईलमध्ये काढून मी स्वतः प्रिंट करून ह्या अल्बममध्ये चिटकव. इथे एक ना ऑप्शन असतो, हे काढून त्यात तुम्ही चिटकवू शकता फोटो, तुम्ही पण क्रिएट करू शकता असे. मला अशी पहिली सवय होती. हे बघा हे असे, हे सगळे आर्ट सिटीमधले फोटो आहेत. मला खूप जुने फोटो आहेत, 2000 मला वाटते 8, 9, 10चे असे काहीतरी असतील असे. बहुतेक फोटो काही काही खराब पण झालेत. हे आमचे मित्र, हा जो मित्र आहे तो एक्सपायर झाला, हा विवेक, असे सगळे मित्र आहेत माझे. खूप जुने जुने फोटो आहेत. आता मी एक काय काय जे असतील ना, हे बघा आम्ही आज फॉरेनरला भेटलो होतो इथे, त्याच्यासोबत फोटो घेतला होता. आणि हे चिपळूणचे फोटो, हे बघा असे पनवेल स्टेशनचे फोटो गावी जातानाचे. काय पण आवलीगिरी करायचो आम्ही. हे बघा वडापावचं चित्र आहे, पण असं दाखवतो ना वडापाव खायचं चव लागले. हे असं भूत टाईप फोटो काढलेला, ही थम्सअपची बॉटल घेताना, असे काय पण छपरी टाईप फोटो काढायचो. हे बघा हा दिलीप, ही साक्षी, आणि मी जिथे आधी कामाला होतो तो हा मॅनेजर आमचा कमलेश राणे, त्याला आम्ही दादा बोलायचो. हे सगळे जुने फोटो, काही गावचे फोटो असे. बंदूक आम्ही नव्हतो घेत, ते गाववालेच घ्यायचे, चालवायचे. फक्त आम्ही असेच जस्ट फोटो काढण्यासाठी असं घेतले होते. हा विकी, दीपेश वगैरे सगळे ह्याच्यामध्ये आहेत. आणि अल्बम बघा की भरपूर खराब होत चालला, कारण की जुना झाला. असे आईस्क्रीम वगैरे खाताना हे सगळे गावचे फोटो, बहुतेक गावचे फोटो आहेत चिपळूणचे.
हे बघा, गॉगल बघा कसा घालायचो एकदम छप. हे सगळे ट्रेनमधले फोटो आहेत. हे होळीचे फोटो. हा माझा भाऊ सागर. हे बघा, लहानपणीचे सगळे लहान लहान पोरी होत्या. हा मनीष किती लहान होता बघा. त्यानंतर गावी पूजा होती 2012मध्ये सत्यनारायणची, तेव्हाचे फोटो सगळे असे. हे आमच्या गावची गणपतीची मूर्ती मंदिरातली. हे मम्मी पप्पा, हे सगळे मम्मीचे सिंगल सिंगल फोटो काढलेले. आणि हा जे फोटो आहेत ना, ते माझा मित्र कृष्णा होता, त्यांनी काढलेले, पण बिचारा तो या जगात नाही आहे, काही आजारामुळे तो एक्सपायर झाला. हे असे आम्ही फोटो काढले. भरपूर फोटो आहेत सगळे, आम्ही मोबाईलमध्ये काढले होते. हे बघा, हे लग्नाच्या आधी हिला आम्ही आमंत्रण केलेलं. जी ती ही आहे माझी बायको, ती पूजेला आलेली माझ्या लग्नाच्या आधी, म्हणजे आमच्या लग्नाच्या आधीचे फोटो हे सगळे त्या आलेले. तेव्हा तिचे फोटो गपचूप आम्ही काढलेले, तिला माहीत नव्हतं. आणि हे असे सगळे आरतीचे वगैरे फोटो सगळे माझे मित्र आलेले मुंबईवरतून गावाला पूजेला, तेव्हाचे फोटो. हे सगळे सत्यनारायणचे पूजेचे फोटो सगळे. हे आमच्या आत्या, हे आमचे काका बटू. एक फोटो पडला बघा इथला, कुठला फोटो तर काय माहिती. हा माझा मोठा मामा आहे, ही मामी, ही सानिया. आणि हे माझ्या मामाच्या गावातले आजी आजोबा. हे बघा सगळे. हे दीपकचे आजी आजोबा, दीपक कांगण्याचे फोटो जपून ठेवला आहे. हे सगळे जेवतानाचे फोटो पूजा झाल्याच्या नंतर. असे थोडेसे बघा, हा कसं त्याने एडिटिंग केले बघा त्या कृष्णाने. हे सगळ्या गावच्या महिलांचे फोटो पण काढलेले त्यांनी, सगळ्यांना घेऊन एक साईडला. म्हणजे असं आम्हाला थोडंसं शौक होता फोटो वगैरे काढून असे सांभाळून ठेवण्याचा. आता काय जमत नाही फोटो वगैरे काढायला, काही कामातूनच वेळ मिळत नाही. पण हे जुने फोटो बघितल्यावरती जुने दिवस सगळे आठवतात. बघा, त्यांनी मनीषचे पण फोटो काढलेले वेगवेगळ्या टाईपमध्ये. हे बघा, हा पंकज. हे बघा, ट्रेनमधले पनवेलचा फोटो. हे का रुपाली आणि सोनम. हे सगळं. हा माझा ऑफिसचा फोटो. ऑफिसमध्ये पूजा होती त्यावेळेस मी हा सदरा घातला होता. त्यावेळेस ती संग्रामची सिरियल चालायची. कुठली ती सिरियल होती? संग्रामराव विखे पाटील.
देवयानी सिरियल बघून त्यानंतर मी असा सदरा घेतला होता त्या ह्याच्यामध्ये. आणि त्या गळ्यामध्ये पण बघा रुद्राक्ष मी घेतलेला सेम तसाच, म्हणजे ह्याच्यामध्ये चैनीमध्ये एकदम त्यासारखीच मी स्टाईल घेतलेली. हे बघा, हे सगळे असे ऑफिसचे इथले फोटो बाहेरचे गरुडनगरमधले, हे असे सगळे फोटो ऑफिसमधले फोटो. हे आम्ही पिकनिकला गेलो होतो अलिबागला तेव्हाचे फोटो. अलिबागला नाही सॉरी लोणावळ्याला गेलो होतो तेव्हाचे फोटो. हा विवेक, हे बघा असे फोटो. आता मी दाखवतो तुम्हाला माझ्या त्या बॅगेमध्ये लग्नाचा अल्बम आहे तो दाखवतो. लग्नाचा अल्बम एकदम सांभाळून ठेवलेला आहे, आता तोही बघूया आपण. हे बघा अल्बमचं बघा, हे असं डिझाईन वगैरे त्यांनी मस्त केलेली फोटोग्राफरनी. आणि हे बघा हे फोटो आमचे कसा दिसत बघा पहिला मी मिसेस पण बघा एकदम बारीक दिसायची. हे बघा 1 मे 2014. हे बघा हा फोटोग्राफ होता रमेश घडशी धामनवणे. हे बघा क्लॅरिटी बघा फोटोची. हे माझे मोठे काका काकी, हे गावचं घर आहे आमचं. आणि हे मम्मी पप्पा असे फोटो काढलेले. मामा मामी, ते काय माहिती काय म्हणलेले मामा मामी नवऱ्यासोबत असतात ना, काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात, लक्ष येत नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय म्हणतात त्याला. हे बघा हे म्हणजे देवाला नैवेद्य वगैरे दाखवताना हे आमची आजी, आमच्या गावच्या काकी. ह्याला घाणा भरणे, हे बघा घाणा भरताना हे असे फोटो काढलेले. त्यानंतर इथे बघा हल्दी समारंभ, हे असे सगळे फोटो काढलेले मामा मामी वगैरे. हळद लावताना फोटो, नवग्रह विधी करताना फोटो काढले होते. हे मुहूर्तमेढ असते इथं आमच्यामध्ये, तुमच्यामध्ये असते का ते पण सांगा, तुमच्यामध्ये मुहूर्तमेढ लावतात का? आणि हे देवाक असतात इथे, असं ते फोटो आम्ही काढले होते. आणि इथे मग नंतर दाढी करता, असं पण दाढी त्यावेळेस नव्हती, पण दाढी करतानाचे फोटो हे सगळे असं प्रोग्रामचे फोटो वगैरे होते. आणि हे कसं फोटो का म्हणजे दाढी केल्यानंतर प्रत्येकजण येऊन ओवाळायचं. आणि ते हे होता तांब्या होता, त्या ह्याच्यात दिसत नाही, त्यामध्ये थोडे थोडे पैसे ठेवायचे, म्हणजे त्या न्हावीला तो घेऊन जायचा, अशी पद्धत आहे. त्यानंतर इथे बघा फोटो असे, नंतर मग मिसेसचे फोटो असे काढलेले ती इकडे आल्याच्या नंतर. हे बघा असं. मग हे लग्नाच्या मांडवात जाताना हा माझा मेवना लास्ट नंबर, कान पिळताना बघा.
आणि हे बघा, हे लग्नाचे फोटो, एवढे लोक आले होते, जवळजवळ मला वाटते 1000-1200 लोक आले होते. वरमाळा हार घालताना हे बघा, रंगून या गेलो तुझ्या रंगात, भावनांची माझ्या छेडती छेडती सतार. हे असे नंतर फोटो काढलेले, फेरे घेताना फोटो. हे माझे सासरे मामा, ते आता या जगात नाही आहेत, पण त्यांचा फोटो एक आठवण म्हणून आहे ते. त्याच्यानंतर हे असे आम्ही फोटोग्राफरनी फोटो, हे गोलकर मामा, हे सुप्रियाचे भाऊ लागतात, हे आत्या मुलगा, सुप्रियाच्या आत्याचा मुलगा. ते शिवसेनेचे पहिले एका टायमाला उपसभापती होते. आता कोणत्या पोस्टवरती आहेत मला माहीत नाहीत, पण ते जे सुप्रियाच्या नात्यातले आहेत ते सगळे. हे बाबा म्हणजे हे गोलकर आहेत ना, त्यांचे वडील हे गोलकर बाबा. हे बहुतेक सगळे हे आमची फॅमिली मेंबर काही का सुप्रियाच्या इकडचे होते. हे सगळे सुप्रियाचे ऑफिसवाले, हे जांभेकर सर, हे सगळे बहुतेक सुप्रियाच्या ऑफिसमधले होते. हे बघा, हे सगळे सुप्रियाच्या ऑफिसमधले, सुप्रियाच्या वाडीतले पोरं. हे बघा, हा सुमित, ह्याचं नाव मला माहीत नाही, हा सुमितला मी ओळखतो. बघ सुमित, बघत असेल व्हिडिओ कसा दिसायचाच पहिला. नंतर हे रिसेप्शनचा कपडे वगैरे चेंज करून आल्यानंतर हा संदेश बघा, दोघं भाऊ, हा मच्छिंद्र, मकरंद आणि ममता गोलकर. असे सुंदर सुंदर फोटो आणि सगळ्या फोटो बघितल्यावरती जुने दिवस आठवतात. मस्त काढले होते फोटो. ही सुप्रियाची मामी, या सुप्रियाची बहीण लागते. आणि इथं बघा मेसेज मस्त येईल, मंगळसूत्र मंगळवेली मंगळकंठी मंगळमणी हे बांधोनी पती झालो आजपासून साथ दे मज जीवनी. हे कन्यादान, जगातील सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे हेच ते कन्यादान. हे बघा, मामा मामी कन्यादान करताना त्यांचा फोटो. आणि हे बघा, हा फोटो काढताना खूप हसायला आलं. तिकडे बोट का दाखवायचं तर माहिती पडलं तर स्टार आहे. आणि बहुतेक सगळे सुप्रियाचे रिलेटिव्ह आहेत. हे बघा, हे मामा मामी.
माझे मामा मामी आणि सुप्रियाचे मम्मी पप्पा. हे बघा, हे हितेश भाऊजी, यांचं नाव काय होते?
गणेश.
गणेश भाऊजी, गणेश काप. आणि हे गणेश भाऊजी, ही अस्मिताताई आणि दोघं नवरा बायको आहेत आणि त्यांची मुलं. भाऊजींचं लग्न तेव्हा नव्हतं झालं ना?
कोणाचं?
हितेशचं लग्न नव्हतं झालं ना?
झालं.
हे असे फोटो आहेत बघा, सगळे रिलेटिव्हचे फोटो आहेत आपल्या. त्याच्यानंतर नांदा सौख्य भरे, हा माझा मित्र समीर, हे माझे भाऊजी, हे सगळे आपल्या वाडीतले आहेत. इथे पण सुंदर मेसेज दिला बघा. हे पण बघा, इथे सुप्रियाचे मामा, हा लास्ट नंबर मामा आहे ना, विष्णू मामा.
हम्म.
ह्या मामाचं नाव काय?
रामचंद्र मामा.
रामचंद्र मामा. ह्या त्यांच्या मिसेस. आणि ही ती मोठी मुलगी ना, कल्पित आहे ती.
कल्पिता. कल्पिता.
खूप चेंज दिसते आता, पहिले आधी कशी दिसायची, आता खूप वेगळीच दिसते. ही आत्या जी गोलकर बोललो ना, ती आत्या.
माझी आत्या.
हे बघा. त्याच्यानंतर ही माझी मामाची आई, ही आमची आजी. मी त्यांच्या पाया पडतो. आता ही पण या जगात नाही, पण एक तिची आठवण म्हणून एक फोटो राहिलेला आहे आपल्याकडे अल्बममध्ये. हे असेच आठवणी राहतात अल्बममध्ये, म्हणून पहिला आधी मी खूप फोटो काढतो. हा एक मामा सुप्रियाचा, याचं नाव काय?
हम्म. शरद.
शरद मामा. आणि ह्या मामी त्यांच्या मिसेस आणि हे त्यांची मुलं.
हम्म.
आणि हे आमच्या वाडीतले हुमणे आजोबा,
हम्म.
आणि हे पण आमच्या वाडीतले, आणि हे पण मामाच आहेत ना.
हम्म.
यांचं नाव काय?
रवींद्र.
आपल्या हे जे वडील ना, ऋतिकाचे वडील.
हम्म. ऋतिकाची वडील.
आधी बघ हा मुलगा बघ कसा दिसायचा पहिला त्यांचा, ऋतिकेश, आणि आता बघ कसा दिसतो, वेगळा दिसतो एवढ्या वर्षानंतर.
ऋतिकेश आहे.
जवळजवळ 11 वर्षानंतर आम्ही अल्बम खोलला आहे. हे सगळे आमच्या वाडीतले आहेत, माझे भावकी आणि सगळे. हे बघा आमच्या भावकीचा फोटो, काका काकी वगैरे सगळे. हे बघा विश्वास दादा, उज्जू, प्रशांत दादा, हे दीपकची मम्मी पप्पा, मामा मामी, हे मामी, हे मामा, ही भजीताई आणि हे भाऊजी ताई, हे साक्षी, हे साक्षीचे पप्पा आणि साक्षीची मम्मी. आता हे पण या जगात नाहीत आमचे काका, ते पण आजाराने एक्सपायर झाले. खूप महिने जवळजवळ त्यांचं वय झालं होतं भरपूर. हे बघा हा सुंदर असा मेसेज दिलेला आहे इथे. म्हणजे अल्बमवाल्यांनी बहुतेक चांगले फोटो काढलेले. हे सगळे माझे मित्र आलेले मुंबईवरतून लग्नासाठी. हे काका काकी माझे. त्याच्यानंतर हे सगळ्या सुप्र्याच्या इकडचे आहेत ना, लोट्यातले आहेत सगळ्या, केलण्यातले आहेत.
खेळण्यातले
ही आमची फॅमिली. बघा मनीष बघा, हा जबरदस्ती कोट घेतला होता, तो एकच दिवस घातला, याच्यानंतर त्यांनी घातलाच नाही. ही माधुरी, हे बघा, ही नेहा, ही कोण आहे?
प्राची,
प्राची, हा सूरज, हा बाबू, गण्या. हा बघा माझा मोठा मामा, सक्का मोठा मामा सुनील मामा, मामी सानिया, प्राची, ही प्रीती.
चालेल. हम्म.
आणि आता इथं हे आता नक्की आठवत नाहीत कोण आहेत, खूप जुने फोटो आहेत सगळे, आता कळत पण नाही नक्की कोण कुठला आहे. आता हा माझा मामा, ही त्याची फॅमिली. हा बघा, हा मामा, ही त्याची फॅमिली. हा 2 नंबर मामा आहे. ही आमची अख्खी फॅमिली. सगळ्यांचा फोटो एकत्र काढा, तरी पण अर्धे लोक नव्हते याच्यामध्ये. सुप्रियाची मम्मी पप्पा नव्हते याच्यामध्ये, ते म्हणजे आराम करत होते एक साईडला. हा सुप्रियाचा भाव लास्ट नंबर सूरज, ही त्याची सुप्रियाची मम्मी, ह्या आमच्या वहिनी, आई, ही माझी मम्मी. आणि हा शेवटचा फोटो, त्यात अल्बममधला शेवटचा फोटो. आणि हा मेसेज दिला बघा, गंध फुलांचा गेला सांगुनी, तुझे नि माझे व्हावे मिलन व्हावे मिलन. आणि हा त्यांचा नंबर आहे, जो फोटोग्राफर होता रमेश गडशी. आणि अल्बममधला शेवटचा फोटो, आणि हा अल्बम बंद झालेला आहे. तर हे असे आहेत आमच्या लग्नाचे फोटो. अल्बममध्ये आम्ही ठेवलेत मस्त जतन करून. आणि जवळजवळ मला वाटतं मी 11 वर्षानंतर आत्ता काढलेत फोटो ते, कारण म्हटलं बघूया चला 11 वर्ष झालेत तर फोटो पण बघूया, आपले जुने दिवस आठवतील. कारण की मी काल एका लग्नाला गेलो होतो, ते सगळं माहोल बघून जरा मला वाटलं की चला आपणही आपल्या लग्नाचे फोटो बघूया. तर मित्रांनो, कसे वाटले आमच्या लग्नाचे फोटो? तुम्हाला आवडले असतीलच तर. आणि माझे काही सबस्क्रायबर आहेत जे आपल्या अल्बममध्ये पण आहेत, जे आपली फॅमिली आपण म्हणतो त्यांना, तर तुम्हाला कसे वाटले तुमचे फोटो बघून तेही मला कमेंट्समध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.